सांगली मिरज तासगावाला मुसळधार पाऊस. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने जिल्ह्याला मंगळवारी पुन्हा झोडपून काढले. सांगली मिरज तासगाव भागात तर मुसळधार कोसळला. पावसाने महिनाभर पाठ फिरवल्याने बळीराजा सुखावला. म्हणण्या इतपत पाऊस मात्र झालेला नाही. दुष्काळ गडद गडद दुष्काळाची गडद छाया नष्ट होण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील सततच्या दमदार पावसाची मोठी गरज आहे. सांगलीत पाणीच पाणी. दोन दिवसाच्या ढगाळ वातावरण वातावरणानंतर दुपारी सांगलीत मुसळधार पाऊस झाला. सकाळपासून वातावरण ढगाळ होते. दुपारी जोरदार कोसळला. तासभराच्या पावसाने सांगलीत पाणीच पाणी झाले आहे. सांगली थुमली स्टेशन चौक, राजवाडा चौक, महापालिका परिसर, सिटी पोस्ट चौक, सिव्हिल हॉस्पिटल चौक, राम मंदिर कॉर्नर, शंभर फुटी रस्ता, वालचंद कॉलेज रस्ता, मुख्य बसस्थानक, मित्रमंडळ चौक, मार्केट यार्डपासून सेवा रस्ता हे सारे भाग पाण्याखाली होते. उपनगरांमधून पाणी साचले. आठवडा बाजारात त्रेधा उडाली. गणेश मंडळाची तर धडाधड उडालीच. अनेकांच्या महाप्रसादावरही पाणी पडले. जिल्हाधिकारी कार्यालयापासून मिरज या भागात जोरदार पाऊस झाला. मिरज तालुक्यातील हजेरी. मिरज शहरात सायंकाळी चार ते पाच वाजण्या सुमारास एक पावसाने एक तास पावसाने झोडपून काढले. पावसाने शहरात सर्वत्र पाणीच पाणी झालेले. हरिपूर, माधवनगर, बुधगाव, कवलापूर, बिसूर, नांद्रे भागातही जोरदार पाऊस झाला. संपूर्ण मिरज तालुक्यात पावसाने हजेरी लावली.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. Chiranjeev Dhanraj Ananda Lokhande, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.
Hotel Samrajya, family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.